नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण टकले कॉलनी ते कडोलकर कॉलनी हा जो मधला एक रस्ता आहे त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्णपणे अंधार आहे. फक्त आज कदाचित पौर्णिमा आहे म्हणून एवढं थोडंसं उजेड असेल, चंद्र दिसतोय म्हणून लोकांना थोडंसं उजेड दिसतोय, परंतु या ठिकाणी संपूर्ण अंधार आहे. या ठिकाणी अतिशय भयानक अशी अवस्था आहे. म्हणजे अ, समजा कचऱ्याचं साम्राज्य आहे, भटके श्वान आहेत किंवा इतरही काही समस्या आहे, परंतु या ठिकाणी मला वाटतं थोडंसं दुर्लक्षच होत आहे. तरी अ, नगरपालिका प्रशासनाला एक विनंती करावीशी वाटते की या ठिकाणी किमान लाईट तरी चालू असाव्यात अशी एक विनंती करतो. आपण लवकरच याबाबतचा थोडासा व्हिडिओ पाहू. आपण लाईटसुद्धा बंद आहे. आपण पाहू शकता की थोडं पुढे गेलं तर तुम्हाला अंधारात किती कसं चालायचं आहे ते सुद्धा नागरिकांना अक्षरशः कळत नाही. मोबाईलचा वापर करावा लागतो आहे. आपण थोडासा व्हिडिओ पाहूया. आता ह्याच्या बाजूला जर पाहिलं तर नुकतंच आता खोदकाम केलेलं आहे, गटारीचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि या साईडला बघा, काल पावसाळ्यात अ, पाऊस पडल्यामुळे या साईडला पाणीसुद्धा साठलं होतं. म्हणजे एखादा जर आला तर कळणारच नाही की आपण कोणत्या भागात चाललेलो आहोत.